मीठ हे आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे मिठाच्या आत असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार आणि त्यावरील उपायामुळे आयुष्यातील अनेक समस्या संपतात आपल्या जीवनात मिठाची चव खूप महत्त्वाची आहे जेवणामध्ये मीठ जास्त असो किंवा कमी असो नुकसान तर होतं मीठ हे आरोग्याशी संबंधित समस्या दूर करते आणि ज्योतिषीशास्त्राशी संबंधित समस्या देखील दूर करते ज्योतिषीशास्त्रानुसार मीठ घरामध्ये सुख समृद्धी वाढवते आणि राहू की तुझ्या अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी देखील मीठ प्रभावी मानले जाते मिठाच्या आत असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक वातावरणसुद्धा निर्माण होते कारण मिठाला माता लक्ष्मीचा भाऊ मानले जाते कारण मीठ देखील समुद्रातूनच मिळते परंतु मित्रांनो मीठ नेहमीच काचेच्या भरणीमध्ये ठेवावे नाहीतर त्याचा आपल्याला शुभ परिणाम ना मिळत नाही मिठासाठी वेगळी भरणी असावी काचेच्या स्वच्छ भरणीमध्ये मीठ भरून ठेवावे त्याच्यामध्ये चमचा देखील ठेवावा चमचा तुम्ही प्लास्टिकचा वापरा तरी देखील चालेल परंतु स्टीलचा वापरू नये जर तुम्ही तुम कोणत्या वेगळ्या डब्यामध्ये जसे मीठ ठेवले असेल तर आजच मिठासाठी एक नवीन काचेचा डब्बा किंवा भरणे तुम्ही आणून ठेवा कारण ज्या उपायाविषयी आम्ही तुम्हाला एक गुपित गोष्ट सांगणार आहोत त्यांच्याविषयी तंत्रशास्त्रामध्ये लिहिलेले आहे की हे सांगितल्याप्रमाणे तुम्ही मिठाच्या डब्यामध्ये ती वस्तू लपवली तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणीपासून सुटका मिळवणार आहेत सर्व अडचणीपासून मुक्ती मिळेल व जीवनामध्ये सुख समृद्धी धन दौल सर्व काही मिळेल मित्रांनो एका गोष्टीला समजून घ्या ज्या व्यक्तीच्या घरामध्ये मिठाचा डब्बा असतो तो सरळ सरळ त्या डब्याच्या दृष्टी संबंधित असतो मीठ आणि हळद कधीही एकत्र एका डब्यामध्ये किंवा मग मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवू नये किंवा मिठाच्या शेजारी हळदीचा डब्बा बिलकुल पण ठेवू नये यामुळे घरामध्ये आर्थिक चणचणीचा सामना करावा लागतो पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा तसेच कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करेल मित्रांनो संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा तुम्हाला सर्व दर्शकांना नम्र विनंती आहे कारण हे उपाय आपल्याला पूर्णपणे समजणं फार गरजेचं आहे आपल्या सर्वांच्या जीवनाचा मीठ हा अविभाज्य घटक आहे जर जेवणामध्ये मीठ जास्त झालं तर अन्न चांगले लागत नाही आणि मीठ कमी असेल तरीही त्याची चव लागत नाही मिठाचे असे आहे की जास्त झाले तरीसुद्धा खारट लागते आणि कमी झाले तरीसुद्धा ते चव लागत नाही आळणे लागते मिठाचे अनेक उपाय आहेत ज्यामुळे आपल्याला दीर्घायुष्याची देखील प्राप्ती होते त्यामुळे अनेक काही गोष्टी आहेत ज्याने आपले आयुष्य कमी करतात अशा गोष्टींना कसे टाळावे किंवा मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करावा याबद्दल अनेकांना फार माहिती नसते म्हणूनच आज आम्ही तुम्हाला स्वयंपाकघरातील मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे हे, हे सांगणार आहोत आपल्या जीवनामध्ये अनेक संकट अडचणी येत असतात श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त ती संकटं मिठाच्या साहाय्याने दूर करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आज आपण जाणून घेणार आहोत मिठाचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात जसे की काळे मीठ सेंधेव मीठ समुद्रातील मीठ आणि आपण जे घरामध्ये वापरतो ते सामान्य मीठ असते वेगवेगळे मिठाचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात हे मीठ आपल्याला सहज वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्धसुद्धा होते शास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्र या ग्रहाचा प्रतिनिधी मानले जाते ज्योतिषशास्त्रानुसार स्टील किंवा लोखंडी भांड्यामध्ये मीठ ठेवले तर शनी आणि चंद्र यांची युती होते आणि हे आपल्यासाठी खूपच घातक ठरलं जातं सिद्ध होते हे रोग आणि शोकाचे कारण बनते मिठाला प्लास्टिकच्या भांड्यामध्ये सुद्धा ठेवू नये मिठाला काचेच्याच भरण्यामध्ये ठेवले पाहिजे म्हणजेच त्याचा वाईट प्रभाव आपल्या जीवनावर जाणवतं मीठ सांडले तरीसुद्धा ते अपशुकून मानले जाते मीठ पडल्या शुक्र आणि चंद्र या दोन्ही ग्रहांचा कमजोर होतात दिसतात स्वयंपाकघरात मीठ कमी जास्त झाले तरी आपण नंतर टाकू शकतो परंतु स्वयंपाक करताना भाजी चाखून पाहू नये यामुळे आपल्या घरामध्ये आणि जीवनामध्ये दारिद्र्यता येते भगवंताला नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण अन्न खाऊ नये भगवंताला नैवेद्य दाखवल्यामुळे त्या अन्नामध्ये नैवेद्यामध्ये भगवंताची सात्विकता आणि शक्ती उतरत असते आपल्या शरीरामध्ये यामुळे चांगले विचार चांगले आचार निर्माण होत असतात आणि मनातील विचार चांगले बनवत असतात असे म्हटलं जातं की जसं अन्न तसं मन म्हणूनच अगोदर भगवंताला नैवेद्य दाखवावा मीठ थेट कोणाच्याही हातावर ठेवू नये यामुळे चांगले संबंध खराब होतात लाल किताबाच्या लेखामध्ये आपण मिठाचे काही उपयुक्त गुणधर्म लाभ कसे आहेत ते जाणून घेणार आहोत जर तुमच्या घरामध्ये सुद्धा अनेक अडचणी येत असतील आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर या उपायाचा सहाय्याने तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व समस्यावर हे करू शकतात नष्ट करू शकतात त्याआधी व्हिडिओला एक लाईक करा त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपादृष्टीसुद्धा तुमच्यावर प्राप्त व्हावी असे वाटत असेल तर कमेंटसुद्धा नक्की करा ही ला उपाय म्हणजे हिला उपाय म्हणजे आपल्याला आधी काळे मीठ घ्यायचे आहेत ते नीट एखाद्या लाल कपड्यामध्ये ठेवून त्याची एक परचुडी म्हणजेच गाठ बांधून आपल्याला बनवायची आहे ही परचुडी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर लावायची आहे यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही मिठाची पुडी जर तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवली तर यामुळे तुमच्या घरामध्ये पैशामध्ये वाढ होईल यामुळे तुमची सुद्धा प्रगती लवकरच सुधरेल श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त तिजोरी नेहमीच पैशाने भरलेली असेल व माता लक्ष्मीची कृपा सुद्धा तुमच्यावर सदैव राहील या उपायाने नेहमी आपल्या घरामध्ये सुख शांती वास्तव्य करत असते जर कुटुंबातील सदस्यामध्ये सतत वाद किंवा भांड्य होत असतील तर दररोज पाण्यात मीठ टाकून संपूर्ण घर पुसून घ्यावे असं केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते मात्र गुरुवारच्या दिवशी हा उपाय करून नक्की करू नये वातावरणामध्ये शुद्धता वाढते यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते ते नेहमी एकमेकांना साथ देतात जर तुम्ही हा उपाय रोज करू शकत नसाल तर किमान मंगळवारी तरी हा उपाय नक्की करावा आपल्याला एक काचेची बाटली घ्यायची आहे त्या काचेच्या बाटलीमध्ये आपल्याला मीठ भरून ठेवायचे आहे आणि ही बाटली आपल्याला बाथरूममध्ये ठेवायची आहे अगदी छोटीशी बॉटल असेल तरी चालेल असं केल्याने आपल्या शास्त्रामध्ये सांगण्यात आलं आहे की मीठ व काच हे दोन्ही राहूचे कारक आहेत म्हणूनच जर आपण घराच्या एका कोपऱ्यामध्ये काचेच्या बाटलीमध्ये मीठ ठेवले तर घरातील ती नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा तयार होते स्टीलच्या भांड्यात मीठ ठेवले तर अशा वेळी चंद्र आणि शुक्र यांची युती होऊन त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात यामुळे तुमच्या जीवनामध्ये दुःख अडचणी निर्माण होऊ शकतात घरामध्ये नेहमी पैसा खेळता राहावा तसेच नवीन पैसे सतत यावे राहावे असं वाटत असेल तर एक काचेचा ग्लास किंवा मग छोटीशी भरणी घेऊन त्यामध्ये मीठ ठेवा आणि हे मीठ पाण्यामध्ये भरलेल्या ग्लास किंवा भरणीत आपल्याला घराच्या नैऋत्य कोपऱ्यात ठेवायच्या आहे असं केल्याने आपल्या घरामध्ये पैसा नेहमी खेळता राहतो तसेच आपल्या घरामध्ये नवीन पैसा येत राहतो या ग्लासमधील मिठाला किंवा भरणीतील मिठाला पाणी पूर्णपणे सुटल्यावर ते मीठ बदलून नंतर पुन्हा आपल्याला त्याच्या मध्ये नवीन खडे मीठ भरायचे आहे तुम्ही मिठाच्या भरणीमध्ये कोणालाही न दाखवता न सांगता गुपचूप दोन लवंगा ठेवू शकतात यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद सतत घरामध्ये राहतो घरामध्ये धनधान्याची द्धन आणि पैशाची कमतरता भासत नाही यामुळे मिठाच्या डब्यामध्ये दोन लवंगा नक्की ठेवा लवंगा साबूत असाव्यात त्यावरची फुलं देखील असावेत तुटलेल्या लवंग किंवा अर्धा असलेला लवंग ठेवू नये त्याचबरोबर जर तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर अशावेळी आपल्याला बाथरूममध्ये समृद्धी मीठ ठेवायचं आहे आणि यामुळे तुमच्या बाथरूममधील वास्तुदोष पूर्णपणे दूर होऊन जाईल श्री स्वामी समर्थ श्री व दत्त जर तुमच्या घरातील बाथरूम चुकीच्या दिशेला असेल तर बाथरूमच्या उंबरट्यावर लाल रंगाचे लाल जाड रेषा काढावी यामुळे घरामध्ये असलेला वास्तुदोष देखील खूप मोठ्या प्रमाणात कमी होतो जर तुमच्या बालकाला नजर लागली असेल तर अशा वेळी चिमूटभर मीठ घेऊन त्यांच्या अंगावरून ववाळून ते मीठ वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावे जर आपल्याला व्यक्तिगत नजर लागली आहे असं वाटत असेल तर अशा वेळीसुद्धा मुठभर समुद्र मीठ घेऊन आपल्या अंगावरून तीन ते चार वेळा फिरवावे आणि त्यानंतर हे मीठ शौचालयामध्ये फेकून द्यावे किंवा टाकून द्यावे असे केल्याने आपल्याला जर कोणाची नजर लागली असेल तर ती नजर निघून जाते अनेक वेळा वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा मिठाचा उपयोग केला जातो जे काही उपायांनी आपण दूर करू शकतो असे दोष असतात ते दोष दूर होतात श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त जर तुम्हाला तुमच्या वास्तुदोषमध्ये नेहमी उदास वाटत असेल तर अशावेळी असे असे आपल्याला दोन्ही हातामध्ये मीठ घेऊन उभे राहायचे आहे आणि त्यानंतर हे मीठ घराच्या चारही कोपऱ्यात फिरून घ्यायचे आहे दृष्ट काढायचे आहे आणि त्यानंतर हे मीठ बेसिंगमध्ये पाण्याचा नळ चालू करून पूर्णपणे वाहून द्यायचे आहे असं केल्याने सुद्धा आपल्या घरातील वास्तुदोष संपूर्णपणे दूर होतो मित्रांनो हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका तसे संपूर्ण व्हिडिओ माहिती पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे धन्यवाद श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त पुन्हा भेटूया नवीन विचारासह तोपर्यंत धन्यवाद